नामदार भरत गोगावले यांनी आवाहन केलंय. भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद डावलल्यानंतर महाडमधील शिवसैनिक संतप्त झाले आहे. शिवसैनिक वेगवेगळ्या प्रकारे आपल्या भावना व्यक्त करत असून आज शिवसैनिकांनी पुढील भूमिका ठरवण्यासाठी लावलेल्या बैठकीमध्ये मंत्री भरतशेठ गोगावले यांनी नाराज शिवसैनिकांना सबुरीचा सल्ला दिलाय. पाहूया शिवसैनिकांशी संवाद साधताना मंत्री गोगावले काय म्हणाले ते.
नाराजी आम्ही पाहिली.
संतप्त पण आहे.
आणि तुम्हाला जो काही वेळ पाहिजे साहेबांना, तो कदाचित उद्या किंवा परवा ह्या 2 दिवसात तुम्हाला घेऊन देतो. 23 तारखेला बाळासाहेबांचा जन्मदिवस आहे, त्याचे नियोजन पण आत्ताच तुम्ही इथं करायचं आहे. त्याचे कटआउट लावणं, काय कार्यक्रम घेणं, महिलांचे असतील, युवकांचे असतील, शिवसेनेचे असतील, आणि कोणी एवढी काळजी करायचं काही कारण नाही आहे. भरत शेठ हा तुमचा शेठ आहे, हा इतर कोणाचा शेठ नाही आहे आणि होऊ शकत नाही आहे. कारण तुमचे अनंत उपकार जे आमच्यावरती आहेत ते आम्ही कधी विसरणार नाही आहे. आणि तुम्ही जो काय निर्णय आमच्यासाठी घेताय तो चुकीचा होऊ नये ही तुम्हाला माझी विनंती आहे. राजकारण हे वर खाली होत असतं, आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे एवढी पण कोणी काही काळजी करायचं कारण नाही आहे. आणि जे काय आहे शांततेने आव्हान करा, तुमचं नाराजी व्यक्त करू शकता, तुमचा इतर काय भावना असतील त्या व्यक्त करू शकता, परंतु शासनाला कुठं काय गालबोट लागल, काय कोण अडचणीत येईल असं काय होणार नाही याची शक्यतो आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. कारण तुम्ही सगळ्यांनी मनापासून प्रार्थना केली होती की आपला माणूस यावेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये पालकमंत्री होईल ही तुम्हाला सगळ्यांना पूर्ण खात्री असलेली. कारण त्याचं कारण मागच्या वेळेला ज्या वेळेला मी मंत्री नव्हतो, परंतु ते पालकमंत्रीपद आपल्याकडेच राहण्याचं काम उदय सामंतांच्या रूपाने आपण गेलेलो होतो हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून करता सगळ्यांनाच वाटलं होतं की ह्या वेळेला आता स्वतः भरतशेठ मंत्री झाल्यामुळे भरतशेठना पालकमंत्रीपद मिळेल. बघूया काय अडचणी आहेत काय नाही ते आज उद्यामध्ये स्पष्ट होईल. तोपर्यंत सगळ्यांनी शांतता बाळगायची. जे काय रात्री झालं ते झालं, परत तसं काय प्रकार आपल्याकडनं होता कामा नये. आपण लढणारे म्हणजे रडणारे थोडे आहोत काय? या शिवाजी महाराजांच्या पुण्यभूमीतले आपण मावळे आहोत. <clears throat> त्यामुळे तुम्ही एवढी कोणी काय काळजी करायचं कारण नाहीये. ही माझी तुम्हाला सगळ्यांना नम्रतेची आणि प्रेमाची विनंती आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब हे आपल्याला पूर्ण कल्पना आहे की भरत शेठवरती किती प्रेम करणारा व्यक्ती आहे ती. आणि म्हणून करता काही गोष्टी आहेत, आम्हाला पण थोडं समजून घेणं गरजेचं आहे की कशामुळं काय कुठं अडचण आली किंवा काय, हे थोडी माहिती घेणं गरजेचं आहे. जे मागच्या वेळेला घडलं त्याची भरपाई मंत्री म्हणून आता त्यांनी आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे तुमच्या शब्दाचा मान यावेळेला राखला गेलेला आहे. जो पालकमंत्री पदाचा जो काही प्रश्न आहे तो जरा साहेबांशी आम्हाला जरा चर्चा करू द्या, मग तुम्हाला काय आहे <clears throat> दूध का दूध पाणी का पाणी हे तुम्हाला सांगतो. परंतु कोणी कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही हे तुम्ही वरिष्ठ मंडळींनी आपल्या सगळ्या प्रमुख लोकांना सांगायचं आहे. तुमचं दुःख, तुमची नाराजी, मग आम्हाला किती दुःख झालं असेल किंवा आमची किती नाराजी असणार हे आपल्याला माहिती आहे. पण सगळ्याच गोष्टी दाखवून होत नसतात, काही गोष्टी वेगळ्या पद्धतीने होतात. तर मला आता पुढं दोन कार्यक्रम आहेत, डॉक्टर आले ते त्यांचा एक कार्यक्रम आणि इतर काय, असं नको वाटायला की भरत शेठला पालकमंत्रीपद मिळालं नाही म्हणून भरत शेठ कोलॅप्स झाला, भरत शेठ घरी झोपून राहिलाय, भरत शेठने फोन बंद ठेवले, असं नको कोणाला वाटायला. भरत शेठ शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि बाळासाहेबांचा सैनिक आहे आणि शिंदे साहेबांचा सहकारी आहे. त्याच्यामुळे आम्ही डगमगणारे लोक नाही आहेत हे तुम्हाला सांगतो. फक्त माझी एकच विनंती आहे की जे आम्ही सांगतोय ते तुम्ही पण ऐकावं तरच पुढे चांगलं होईल, म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे. तुमच्या सगळ्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. मीटिंग तुमची चालू ठेवा, पण कोणीही भडकाऊ भाषण करायची नाही, कोणी कोणावरती शिंतोडे पण उडू नका. काय तुम्ही इथनं काय बोलून त्यांच्या कपड्यावर डाग नाही पडणार हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कोणी काय केले आणि काय नाही. मी परवा कर्जतला सांगितलं, ज्यांनी भरतशेठला फसवण्याचा प्रयत्न केलाय त्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. कारण भरत शेठनी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करून, भरत शेठनी पुरी ताकद लावून जे काम केलंय ते कोणालाही नाकारता येणार नाही आहे. हे आज तुम्हाला, आम्हाला, पेपरवाल्यांना, पत्रकारांना, मीडियावाल्यांना सगळ्यांना माहिती आहे. कारण कोणाची ताकद महाडमध्ये किती आणि इतर ठिकाणी किती हे आपल्याला सगळ्यांना माहिती होतं. हे आता माझ्या जनतेने माझ्या ह्या निवडणुकीला दाखवून दिलं की भरत शेठच्या बरोबर आम्ही किती लोक आहोत. तर मी समाधानी आहे, तुम्ही सगळे जमा झालात, आमच्यासाठी काळजी करायचं नाही आहे. शेवटी श्रद्धा आणि सबुरी. ईश्वर के घर में देर है लेकिन अंधेर नहीं है. त्यामुळे भरत खचणारा नाही आणि डगमगणारा नाही. तुमचं सगळ्यांचं सहकार्य एवढीच आमची ताकद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.